धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे आणि महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून देशविदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेऊन धन्य होत आहेत. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे यंदाचे हे 48वं वर्ष आहे. यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तमिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा, अर्थात उत्तर भारत, दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य देखावा आहे. 1978 साली ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आणि ठाणे शहरातील इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती आणि आज ह्या उत्सवाचा वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अष्टमीच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब देवीचं दर्शन घेतलं, अभिषेक केला आणि आरती देखील केली. यावेळी त्यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे मान्यवर मंडळी येथे उपस्थित होती. देवी माते सुख सर्वांना सुखी ठेव अशी त्यांनी देवीकडे प्रार्थना केलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ठाण्यामध्ये उपस्थिती लावली. यावेळी टेंभी नाका येथील दुर्गेश्वरीचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सर, इकडे, इकडे. बरोबर आहे ना
सर, इकडे. समाधानाची गोष्ट आहे की समाजातल्या विविध स्तरातले लोक पूरग्रस्तांकरता मदत करत आहेत. आता मी 2 दिवस जेवढ्या नवरात्री मंडळांना भेटी दिल्या, त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्या त्या मंडळांनी पूरग्रस्तांच्या मदतीकरता चेकच्या स्वरूपात निधी दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातलं मन हे संवेदनशील मन आहे आणि आपल्या एखादा भाऊ जर अडचणीत असेल तर आपलं कर्तव्य समजूनही लोक मदत करतात आणि याच्यामध्ये काही काही तर अतिशय गरीब लोक देखील पुढे आलेले बघितलेले आहेत. कोणी आपला एक महिन्याचा पगार दिलेला आहे, अगदी लहानशा मुलांनी तर आपलं गुल्लक देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं ही संवेदनशीलता खूप महत्त्वाची आहे.
आई अंतरी देवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.